जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिवाळी सत्र परीक्षा 2025चं आयोजन ऑलरेडी विद्यापीठाने नोव्हेंबर डिसेंबर 2025 या महिन्यात पूर्ण केलेलं आहे. काही विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाचे परीक्षा चालू आहेत, तर काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा ह्या पूर्ण झालेल्या आहे. तर ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांचे निकाल कधी जाहीर होणार याबाबत आपण माहिती घेणार आहोत. निकाल कुठे पाहता येणार याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. कृपया विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे काही तारखा दाखवलेल्या आहे ह्या टेंटेटिव्ह तारखा आहे, पुढे पाठीमागे कदाचित होऊ शकतं निकाल जाहीर करण्यामध्ये. तर इथे जवळजवळ मी 50 ते 52 पेक्षा जास्त अभ्यासक्रमाची माहिती दिलेली आहे. तर त्यांच्या टेंटेटिव्ह रिझल्टचे जे काही तारखा आहे तर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला जो काही अभ्यासक्रम आहे तो आहे BHMCT 2019 pattern. Tentative रिझल्टची डेट आहे 16/12/2025 आणि आज दिनांक 22/12/2025 आहे. तर या अभ्यासक्रमाचे निकाल 18/12/2025 रोजी ऑलरेडी जाहीर करून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर BCom BM, BCom CA, BCom IB यांचे 2024 पॅटर्न जे विद्यार्थी आहे तर यांचा टेंटेटिव्ह निकाल हा 1 जानेवारी 2026 किंवा 27/12/2025 पर्यंत जाहीर करणं अपेक्षित आहे. पण शक्यतो यांच्या हे सेकंड इयरचे विद्यार्थी आहेत. ओके, पण त्यांच्या आणखी इंटरनल मार्क भरण्याच्या लिंक सुरू झालेल्या नाही, त्याच्यामुळे कदाचित त्यांचा अभ्यासक्रमाचा निकाल थोडासा उशिरा जाहीर होऊ शकतो. SY आणि TY BBA CA 2019 pattern यांच्या परीक्षेचा निकाल 8 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. SY आणि TY BBA 2019 pattern यांचा देखील 12 जानेवारी 2026, SY आणि TY BBA IB 2019 pattern यांचा देखील निकाल 12 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. जे विद्यार्थी फर्स्ट इयर आणि सेकंड इयर BCom 2024 पॅटर्नचे आहे त्यांची टेंटेटिव्ह रिझल्टची डेट आहे 9 जानेवारी 2026. अजून NEP पॅटर्नचे इंटरनल मार्कांची लिंक अद्याप चालू झालेली नाही, त्याच्यामुळे कदाचित जानेवारी महिन्याचा तिसरा आठवडा म्हणजे कदाचित 20 जानेवारी 2026 पण उजाडू शकते. जे विद्यार्थी FY SY TY BCom 2019 पॅटर्नचे आहे तर त्यांच्यासाठी 20 जानेवारी 2026 तारीख देण्यात आलेली आहे. MBA service management, digital marketing, fintech, project management 2021 पॅटर्नचे विद्यार्थी आहे त्यांचा टेंटेटिव्ह रिझल्ट हा 7 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. MBA HRD, MBA IT 2020 पॅटर्नचे विद्यार्थी त्यांचा निकाल टेंटेटिव्हली 2 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. SY BBA CA याचे जे विद्यार्थी आहे 2024 पॅटर्नचे यांचा देखील 6 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. FY BBA, FY BBIB, FY BCA management किंवा BCA commerce यांचा 2024 पॅटर्नचा पण निकाल 8 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. पण अजून इंटरनल मार्कांची लिंक 2024 पॅटर्नची जाहीर झालेली नाही, म्हणून कदाचित 15 ते 20 जानेवारी पण ही तारीख येऊ शकते. MCA first to fourth semester 2020 पॅटर्नचे विद्यार्थी त्यांचा 25/12/2025ला निकाल जाहीर होऊ शकतो. शक्यतो 25 तारखेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे 26 तारीख किंवा 27 तारखेपर्यंत निकाल हा जाहीर होऊ शकतो किंवा 29 डिसेंबरपर्यंत निकाल जाहीर होऊ शकतो. MCA first to fourth semester 2024 pattern यांचा 7 जानेवारी 2026 टेंटेटिव्ह डेट देण्यात आलेली आहे. MBA pattern 2019 किंवा रिवाईज पॅटर्न 2019 आहे, यांची पण टेंटेटिव्ह तारीख 21 जानेवारी 2026 आहे. MCom 2023 आणि 2019 पॅटर्न यांचे निकाल 14 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतात. SY आणि TYBA यांच्या परीक्षा अजून चालूच आहे, त्याच्यामुळे यांचा निकाल शक्यतो तरी 28 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. SYBBA 2024 pattern आहे, यांचा पण 28 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. BSc animation 2024 pattern 27/12/2025 आहे. BSc biotech 2024 pattern 26/12/2025 आहे. पण अजून यांचे इंटरनल मार्कांची लिंक चालू नाही, त्याच्यामुळे 15 दिवस पुढे पाठीमागे होऊ शकतं. BSc computer application आहे 2024 पॅटर्न, यांची परीक्षा त्यांचा निकाल 1 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. ओके, यांची पण 2024 पॅटर्नची इंटरनल मार्कांची लिंक नाही आहे, त्याच्यामुळे तो पण निकाल 10 किंवा 15 जानेवारीच्या आसपास जाहीर होऊ शकतो. BSc biotech 2019 pattern 20 जानेवारी 2026 पर्यंत निकाल आहे. तर BSc cyber and digital science 2020-2024 pattern 27/12/2025 अपेक्षित डेट आहे, पुढे पाठीमागे होऊ शकतो. BSc computer science 2024 pattern सांगितलेला आहे, 2019 पॅटर्न आहे, शक्यतो यांचे निकाल 20 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतात. इथे जरी BSc computer 27/12/2025 दाखवलेला आहे, हा फर्स्ट इयरसाठी आहे टेंटेटिव्ह तारीख, बट ॲक्च्युली त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते, कारण इंटरनल मार्क भरण्याची लिंक अद्याप चालू झालेली नाही. नंतर BCA science आहे 2019 पॅटर्न, त्यांची 20 जानेवारी 2026 आहे. BSc animation 21 pattern 20 जानेवारी 2026 आहे. BSc hospitality study 2019 pattern 20 जानेवारी 2026 ही टेंटेटिव्ह तारीख देण्यात आलेली आहे. पुढे आहे SY आणि TY BSc 2019 pattern 28 जानेवारी 2026 आहे, कारण यांचे पेपर अजून ऑन गोईंग आहे. SETEB 2019 पॅटर्नच्या बाबतीत TE आणि BE 19 पॅटर्नचे रिझल्ट हे टेंटेटिव्हली 19 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतात. SC 2019 16 जानेवारी 2026 पर्यंत होऊ शकतात. तर फर्स्ट इयर इंजिनिअरिंगचे 2019 पॅटर्नचे परीक्षेचे निकाल 6 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतात. ME 2017 2024 pattern यांचा निकाल 24/12/2025 आहे. शक्यतो 28 किंवा 29 डिसेंबर 2025 पर्यंत निकाल जाहीर होऊ शकतो. ME IoT म्हणजे इंटरनेट ऑफ थिंकिंग यांचा पण 24/12 पर्यंत आहे. बॅचलर ऑफ आर्किटेक्चर 19 पॅटर्न यांचा 22/12/2025 म्हणजे आजचीच टेंटेटिव्ह डेट दिलेली होती, अद्याप निकाल जाहीर झाला नाही. येत्या 2 दिवसात निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. बिलीफ अँड इन्फॉर्मेशन सायन्स जे विषय आहे त्यांचा 25/12 अपेक्षित आहे. थोडक्यात 29/12 पर्यंत जाहीर होऊ शकतो. MA Journalism and Mass Communication 2019 आणि 2024 पॅटर्न दाखवलेले आहे. त्यातील 24 पॅटर्नचा निकाल 6 जानेवारी आहे, तर 19 पॅटर्नचा निकाल 27/12 पर्यंत जाहीर होऊ शकतो. फार्मसी रिलेटेड विद्यार्थी बी फार्मसीचा 18 आणि 19 पॅटर्नचा निकाल 5 जानेवारी 26 पर्यंत जाहीर होऊ शकतो. एम फार्मसी पण 5 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. फार्म डीचे विद्यार्थी आहेत त्यांचा 27/12 किंवा 30/12 पर्यंत हे निकाल जाहीर होऊ शकतात. LLB related second year, third year, fourth year आणि फिफ्थ इयर LLBचे विद्यार्थी आहे त्यांचा 2017 पॅटर्न आहे, त्यांचा निकाल 5 जानेवारी 2026 पर्यंत अपेक्षित आहे. LLMचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 1 जानेवारी 2026 आहे, तर सेकंड इयर LLB 2023 pattern यांचा 5 जानेवारी 2026च दाखवलेले आहे. LLM credit पॅटर्नचे विद्यार्थी 7 जानेवारी 2026 टेंटेटिव्ह डेट आहे. MCA engineering 2020 pattern 25/12/2025 पर्यंत लास्ट डेट आहे, निकाल जाहीर होऊ शकतो. MA 2023 pattern यांचा निकाल 14 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होऊ शकतो. MA 19 pattern, MA Marathi 19 आणि 24 पॅटर्नचा निकाल 12 जानेवारी 2026 पर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे पुणे विद्यापीठाच्या जे काही हिवाळी सत्राच्या परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर 2025 मध्ये झालेल्या आहे त्याचा निकाल कधीपर्यंत जाहीर होईल याची टेंटेटिव्ह माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याच तारखेला निकाल जाहीर होईल सांगता येणार नाही, थोडंसं पुढे पाठीमागे जाहीर होऊ शकतो, त्याला खूप सारे फॅक्टर्स डिपेंड आहे. आता या ठिकाणी तुम्हाला निकाल कसा जाहीर करायचा, सगळ्यात प्रथम किंवा जाहीर झालेला निकाल कुठे बघता येईल तर unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जा, तिथे एक्झाम सेक्शन असेल त्यावरती क्लिक करा, थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला स्टुडंट सेक्शनमध्ये 5 नंबरला रिझल्ट म्हणून टॅब आहे, त्या रिझल्ट टॅबवर क्लिक करा. इथे ऑनलाईन रिझल्ट डिस्प्ले दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खूप साऱ्या अभ्यासक्रमाचे निकाल दिसून येईल. इथे तुम्हाला सेक्शन दिसेल 2025 म्हणून, एक सेक्शन तुमचं एप्रिल 2025 आहे, तर इथे विंटर सेशन 2025 नावाने तुम्हाला रिझल्ट हे दिसून येतील, ज्याच्यामध्ये इथे बघा BHMCTचे निकाल हे 16/12ला अपेक्षित होते, ते 18/12/2025ला जाहीर करून देण्यात आलेले आहे. ओके, तर इथे तुमच्या अभ्यासक्रमाचं नाव दिसलं तर इथे गो फॉर रिझल्ट या बटनावर क्लिक करा. इथे तुमचा सीट नंबर टाका, आईचा नेम टाका, इथे जो काही कॅप्चा दिसत आहे तो या ठिकाणी एंटर करा आणि चेक रिझल्ट या बटनावर क्लिक करा. इथे सीट नंबर आणि mother's name as per hall ticket हा डेटा तुम्हाला मेन्शन करायचा आहे. कधी कधी काही विद्यार्थ्यांच्या निकालामध्ये आईचं नाव पूर्ण असतं तर ते पूर्ण टाकायचं आणि कधी कधी फक्त आईचं नाव असेल तर आईचं नाव टाकायचं. त्याच्यात स्पेलिंग मिस्टेक वगैरे काही करू नका. ज्या विद्यार्थ्यांवर कॉपी केस झाली त्यांचा निकाल जाहीर होणार नाही. त्यांची कॉपी केसची मीटिंग होईल. मीटिंग झाल्यानंतर त्यांनी फी भरल्यानंतर किंवा फाईन भरल्यानंतर त्यांचा निकाल हा जाहीर केला जातो. ओके, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांवर कॉपी केस झाली त्यांचा निकाल हा ऑनलाईन डिस्प्ले केला जाणार नाही. तसेच काही विद्यार्थी असे असतात की ज्यांच्या निकालामध्ये किंवा हॉल तिकीटमध्ये प्रॉब्लेम आहे. म्हणजे एक्झाम्पल जर का द्यायचं ठरलं तर कदाचित आपण BA फॅकल्टीचा एक्झाम्पल घेऊया की BA फॅकल्टीमध्ये फर्स्ट इयरला 11 विषय असतात. चुकून जर का त्यांच्या हॉल तिकीटला किंवा परीक्षा फॉर्म भरताना 9च विषय 10च विषय आले तर त्यांचा निकाल हा पेंडिंग ठेवला जातो. त्याला रिझर्व्ह केस म्हणतात, RR केस म्हणतात. ओके, तर त्यांचा निकाल हा पेंडिंगच राहतो, तो विद्यापीठामार्फत जाहीर केला जात नाही. त्याची सेपरेट प्रोसिजर असते. ती काय प्रोसिजर असते ते आपण एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ज्या विद्यार्थ्यांच्या निकालात असा प्रॉब्लेम आला ते विद्यार्थी आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला संपर्क साधू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिवाळी सत्र परीक्षेचा निकाल कधी जाहीर होणार याची माहिती बघितलेली आहे आणि निकाल कसा चेक करावा, कुठे बघावा याची पण माहिती आपण बघितलेली आहे. तुम्हाला हव्या असणाऱ्या अपेक्षित टॉपिकवर आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. चॅट बॉक्समध्ये तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ केला पाहिजे त्याची माहिती तुम्ही आपल्या चॅट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. अद्याप जर का आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. टेलिग्राममध्ये सहभागी झाले नसेल तर त्वरित सहभागी व्हा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेबाबत अद्ययावत माहिती भेटेल. येणाऱ्या पुढच्या सत्राच्या परीक्षा कधी होतील, टाइम टेबल कधी जाहीर होईल, परीक्षेचे फॉर्म कधी सुरुवात होतील, वेळापत्रक कधी येईल, परीक्षा कधी होतील, या सर्व बाबत आपण माहिती तुम्हाला देतच असतो. त्यामुळं नेहमी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये देखील सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.